नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आता तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती EPS पेन्शन मिळेल जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुमचा पगार 25,000 रुपये असेल तर तुम्हाला सेवानिवृत्तीनंतर आणि मृत्यूनंतर तुमच्या पत्नीला किती EPS पेन्शन मिळेल? EPFOशी संबंधित कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना अशा अनेक सुविधा मिळतात ज्याबद्दल फारच कमी लोकांना माहीत आहे. अशीच एक सुविधा पेन्शनशी संबंधित आहे. खरं तर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन देण्याची EPFOद्वारे तरतूद आहे. तथापि कर्मचाऱ्यांचा निवृत्तीपूर्वी मृत्यू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराला आणि मुलांना EPS पेन्शन फंड मिळतो. 1995 मध्ये कर्मचारी पेन्शन योजना सुरू करण्याचे काम सरकारने केले. नवीन EPF सदस्यही या योजनेत सहभागी होऊ शकतात. कर्मचाऱ्यांच्या पगारातील अंदाजे 12% रक्कम नियोक्ता, कंपनी आणि कर्मचारी या दोघांकडून EPF फंडातून कापली जाते. कापलेले सर्व पैसे EPF खात्यात पोहोचतात. नियोक्ता कंपनीचे 8.33% शेअर्स EPS पेन्शनमध्ये जमा करतात आणि 3.67% दरमहा EPF मध्ये जातात. EPS योजनेची पात्रता. कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी EPFOचे सदस्य असणे आवश्यक आहे. जर तुम्ही संघटित क्षेत्रात 10 वर्ष काम केले असेल आणि तुमचे वय 58 वर्ष असेल तर तुम्ही 50 वर्षानंतर EPS पेन्शन काढणे सुरू करू शकता. एवढेच नाही तर पुढील 2 वर्षासाठी पेन्शन ही बंद होऊ शकते. यानंतर तुम्हाला दरवर्षी 4% अतिरिक्त दराने पेन्शनचा लाभ मिळेल. पुढे दिलेल्या सूत्राच्या सदस्य त्यांच्या मासिक पेन्शनची रक्कम मोजू शकतात. पेन्शन बरोबर नियोक्ता आणि कर्मचारी गुणिला सेवा कालावधीद्वारे जमा केलेल्या योगदानाची एकूण रक्कम भागीला 70. त्यामुळे कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा लाभ मिळणार आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की किमान पेन्शनची रक्कम 1000 रुपये करण्यात आली आहे. मासिक पेन्शन पात्र वेतन हे 15,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जर सदस्याचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाला आणि कोणत्याही हयात विधवा नसेल तर मृत्यू EPS पेन्शन फंडच्या मूल्याच्या 75% रक्कम त्याच्या मुलाला मासिक अनाथ पेन्शन म्हणून दिली जाईल. जर तुमचा पगार 25,000 रुपये असेल तर तुम्हाला निवृत्तीनंतर किती पेन्शन मिळेल? जर निवृत्ती वेतन पात्र वेतन रुपये 25,000 असेल तर निवृत्तीनंतर EPS पेन्शन फंड रक्कम कर्मचाऱ्यांच्या सेवेच्या कालावधीवर अवलंबून असेल. जर कर्मचारी 30 वर्ष सेवा करत असेल तर त्याची मासिक कर्मचारी पेन्शन योजना पेन्शन पुढील प्रमाणे असेल. पेन्शन बरोबर नियोक्ता आणि कर्मचारी गुणिला सेवा कालावधीद्वारे जमा केलेल्या योगदानाची एकूण रक्कम भागीला 70. 8.33% गुणिला 25,000 गुणिला 30 वर्ष भागीला 70 बरोबर 7,500 रुपये.
त्यामुळे निवृत्तीनंतर या कर्मचाऱ्याला कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत दरमहा 7,500 रुपये EPS पेन्शन मिळेल. पेन्शन पात्र वेतन 25,000 रुपये असेल तर मृत्यूनंतर कुटुंबाला किती पेन्शन मिळेल? पत्नीला मिळणार 50% EPS pension fund. जर एखाद्या मुलाचे वय 25 वर्षापेक्षा कमी असेल तर प्रत्येक मुलाला 25% पेन्शन मिळेल. जर पत्नी आणि मुले दोघे जिवंत असतील तर पत्नीला 50% पेन्शन मिळेल आणि प्रत्येक मुलाला 12.5% पेन्शन मिळेल. जर पत्नी मरण पावली आणि मुले जिवंत असतील तर प्रत्येक मुलाला 50% पेन्शन मिळेल. जर पत्नी आणि मुले दोघेही मरण पावले तर कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम संपुष्टात येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.